नमस्कार. आता रागिणीने तर स्वतःला संपवल्याचं जे काही नाटक जगासमोर केलेलं असतं त्यामुळे ती जगासाठी तर मेलेलीच असते, पण ती जिवंत असूनही अजूनही ती आकाश भूमीसमोर आलेली नसते, कारण ती स्वतःशी बोलत असते, मला आता पडद्यामागना या आकाश भूमीवर वार केला पाहिजे. मी जर जिवंत आहे हे जर या आकाशभूमीला कळालं तर ते मला जिवंत सोडणारच नाहीत. आणि अशातच आता थेट रागिणी आपल्या पुढच्या प्लॅनच्या तयारीत असते. इकडे आपण पाहतोय आकाश, भूमी, पौर्णिमा आणि थेट आजी हे सगळे बसलेले असतात. पौर्णिमा म्हणत असते, आकाश जीजू मी काय म्हणते, काय करायचं ठरवलं आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, पौर्णिमा नेमकं कशाबद्दल बोलायचंय तुला? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश अरे असं काय करतोयस? तिला नेमकं काय म्हणायचंय हे अजूनही तुझ्या लक्षात आलं नाही का? ती बलदेवविषयी बोलते. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, हो हो आलं माझ्या लक्षात. आणि अशातच आता थेट आकाशने थेट बलदेवला फोन लावलेला असतो. बलदेव त्याच्या एका कामामध्ये व्यस्त असतो आणि लगेचच आता बलदेवने फोन न उचलल्यामुळे आकाश लगेचच म्हणत असतो, थांब पौर्णिमा, काळजी करू नकोस तू, बलदेवने फोन उचललेला नाहीये पण तो लगेचच आपल्याला फोन करेल. आणि अशातच आता पौर्णिमा खूपच अस्वस्थ असते, कारण आता तिला एक चांगला जोडीदार म्हणून बलदेव हा दिसत असतो. लगेचच आता बलदेवही आकाशचा आलेला फोन लगेचच परत लावतो. आकाश फोन उचलतो. आकाश बोलू लागतो, काय बलदेव आहेस कोणीकडे तू? त्यावर लगेचच आता बलदेव म्हणत असतो, आकाश मी एका महत्त्वाच्या कामासाठी परदेशी आलो आहे. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, बलदेव मी का फोन केलाय हे तर तुझ्या लक्षात आलं असेल ना? त्यावर लगेचच आता बलदेव म्हणत असतो, आकाश मला काहीच प्रॉब्लेम नाहीये पौर्णिमेचा, मला पौर्णिमा आवडते, पण कसं आहे ना, शेवटी मी पौर्णिमाचा वापर करून घेतोय आणि पौर्णिमाच्या आयुष्यामध्ये काडीचाही माझा उपयोग नाहीये असं त्या रागिणीने म्हटल्यामुळे मला खूपच अस्वस्थ वाटू लागलं. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, बलदेव जरा तरी विचार कर, ती रागिणी जी होती ती खरंच कोणाचा विचार करणारी बाई होती का? प्रत्येक व्यक्ती कसा अडचणीत येईल याचाच ती विचार आतापर्यंत करत आली. त्यामुळे तू फक्त आणि फक्त तुझा आणि पौर्णिमेचा विचार कर. पौर्णिमा खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम करते, कारण तू डिट्टो तिच्या नवऱ्यासारखा दिसतोयस आणि तिला आता जाणीव आहे की तिचा नवरा या जगात नाहीये, म्हणून ती तुझ्यावर प्रेम करते. त्यामुळे आता तू तिला अंतर देऊ नको. त्यावर लगेचच आता बलदेव म्हणत असतो, आकाश मनापासून माझंही तिच्यावर प्रेम आहे, का देईन मी तिला अंतर? पण आता तू भूमिताई आणि सगळेच जर आमच्या या नव्या संसाराला जर सपोर्ट करणार असाल तर मी खरंच मनापासून एका पायावर तयार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाश खूप खुश होतो. आकाश म्हणत असतो, ये बलदेव लवकर ये. आणि अशातच आता बलदेव हो असं म्हणतो. आता आकाशला आलेला फोन आणि त्यावर बोललेला आकाश हा खूपच खुश दिसत आहे. त्यामुळे लगेचच आता आकाश पौर्णिमा आणि भूमीला म्हणत असतो, आनंदाची बातमी आहे, बलदेव पौर्णिमाशी लग्न करायला तयार आहे आणि तोही तितका उत्सुक आहे जितका आतली पौर्णिमा आहे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता पौर्णिमा लाजते आणि अशातच भूमी म्हणत असते, वा ग बाई वा, तू चक्क लाजतेस. आणि अशातच आता पौर्णिमा आपल्या बेडरूमकडे धावत जाते. इकडे आपण पाहतोय आता दुनियाच्या नजरेआड जिवंत असलेली रागिणी आकाश भूमीला संपवण्यासाठी एक जबरदस्त प्लॅन तयार करत असते. त्या प्लॅनमध्ये तिने एका झटक्यात भूमी संपावी यासाठी एक मानवी बॉम्ब तयार केलेला असतो आणि तो बॉम्ब ती चक्क भूमीच्या पाठीला बांधणार असते, ज्यात भूमी जागच्या जागी संपली पाहिजे. अशातच आपण पाहतोय आता सगळं काही नीट असताना भूमीला संपवण्यासाठी रागिणी एक वेगळाच वेशभूषा धारण करते. म्हाताऱ्या बाईची तिने आता एक रूप घेतलेलं असतं आणि ती महाजनांच्या घराच्या जवळ आलेली असते. आता ही जी रागिणी आहे ती तर कोणालाही ओळखू येत नसते, कारण तिने एवढं वेगळं रूप धारण केलेलं असतं. आता बंगल्याबाहेर आलेल्या भूमीला लगेचच ती म्हातारी दिसते आणि तेवढ्यात रागिणी लगेचच स्वतःशी बोलत असते, आलं माझं चिटपाखरू, हिला तर आज मी जगूच देणार नाही. आणि लगेचच आता भूमी त्या बाईजवळ येते आणि म्हणत असते, काय हो आजी, तुम्हाला कसली मदत हवी आहे का? तुम्हाला कुठे जायचं आहे का? त्यावर लगेचच आता रागिणी वेगळ्या आवाजात म्हणत असते, हो हो ग पोरी, मला माझ्या मुलीकडे जायचं आहे, पण मला माझ्या मुलीचा पत्ता सापडत नाहीये. तुमच्या या बंगल्याच्या पुढेच कुठेतरी ती राहत होती. मागच्या वीस एक वर्षापूर्वी मी आले होते, त्यानंतर आता आले मी. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, तुमच्या मुलीचा पत्ता आणि तिचा फोटो, नाव वगैरे सांगा, मी लगेचच तुम्हाला तिच्याकडे पाठवते. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अगं तेवढं काही करायची गरज नाहीये, माझी माझी जाईन मी, फक्त मला थोडं पाणी प्यायला भेटलं असतं तर झालं असतं.
त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, पाणी ना आत्ता देते. आणि लगेचच भूमीने आपल्या सिक्युरिटीला सांगितलेलं असतं, आतनं जाऊन मस्त पाणी घेऊन या. सिक्युरिटी लगेचच आता तिथून थेट आत निघून जाते. आणि अशातच आता रागिणी स्वतःशी बोलत असते, आता तर या भूमीशिवाय इथे कोणच नाहीये. या भूमीला आत्ता एका हाताने धरते आणि हिच्या पाठीला लगेचच तो बॉम्ब बांधते. आणि अशातच आता भूमी मागे वळलेली असताना रागिणीने तिला आपल्या एका हातात धरलेले असते आणि लगेचच दुसऱ्या हाताने तिच्या गळ्याभोवती तो बॉम्ब बांधून भूमीला दूर लकटलेलं असतं. आता भूमी फुल घाबरते, तिला नेमकं कळत नसतं हे सगळं काय चाललंय. आणि अशातच आता बलदेव तिथे पोहोचलेला असतो. बलदेवने लगेचच आता रागिणीला धरलेलं असतं आणि रागिणीच्या दोन सटासट कानाखाली देत तिच्याकडनं तो रिमोट हिसकावून घेतलेला असतो, ज्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं बटन असतं जे दाबल्यावर बॉम्ब ब्लास्ट होऊ शकतो. आता तो बॉम्ब जवळजवळ बलदेवने निकामी केलेला असतो आणि भूमीच्या गळ्यातनं तो बॉम्ब काढत साईडला फेकत रागिणीच्या गळ्यात तो टाकत असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता तुझा खेळ खलास करू का इथे? म्हातारे, एवढ्या वयाची झालीस तू तरी तुला अक्कल नाही आली. प्रत्येक वेळी घाणेरडा खेळ खेळण्यात नंबर वन असतो तुझा. त्यावर रागिणी हात जोडते आणि म्हणत असते, माफ कर मला, चुकले मी, नको असं काही करू. त्यावर लगेचच आता बलदेव म्हणत असतो, तुला मारल्याचं मला काडी मात्रही दुःख होणार नाही, कारण तुलाही चांगलंच माहिती आहे तू माझी आई नाही आणि मी तुझा मुलगा नाही, त्यामुळे तुझा अंत हा माझ्या हातूनच होणार हे निश्चित. त्यावर लगेचच आता बलदेवच्या समोर असलेली रागिणी फुल घाबरते. तेवढ्यात भूमीने मध्यस्थी करत बलदेवला शांत केलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे आकाशही आलेला असतो, पौर्णिमाही आलेली असते. आकाश लगेचच रागिणीला पाहतो आणि म्हणत असतो, वाह रागिणी आत्या, म्हणजे अजूनही तू जिवंत आहेस. त्यावर बलदेव म्हणत असतो, आकाश हा बघ बॉम्ब हिनेच आणला आहे, हिच्याच गळ्यात बांधून हिला संपवून टाकूया, कारण तिनेच बनवलेल्या बॉम्बमध्ये ती मेली असं आपण जाहीर करायचं. त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, आपल्यात अजूनही माणुसकी शिल्लक आहे बलदेव, म्हणून आपण हिला मारायचं नाही, तर हिला पश्चाताप होईल असं काहीतरी करायचं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या रागिणीचा कायमस्वरूपी एकदाच खेळ खल्लास केला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.